मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एक खास प्लॅन केलाय. निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांना एका हॉटेलमध्ये ठेवणार असल्याची माहिती समोर आली. सत्ता स्थापनेच्या दिवसापर्यंत एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नवनिर्वाचित नगरसेवकांना ठेवलं जाणार आहे. दरम्यान मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत सर्वाधिक भाजपचा स्ट्राईक रेट राहिलाय. भाजपनंतर शिवसेना ठाकरे गटाचा सर्वाधिक स्ट्राईक रेट आहे. देशातील सर्वात श्रीमंत महापालिका आणि तब्बल पंचवीस वर्ष ठाकरेंची एकहाती सत्ता असलेल्या मुंबई महानगरपालिकेत भाजप युतीनं ठाकरेंची सत्ता उलथवून टाकली. एकोणनव्वद जागा मिळवत मुंबईत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलाय. तर त्या पाठोपाठ उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पासष्ट जागा मिळाल्यात. त्यामुळे मुंबईचा महापौर हा महायुतीचाच होणार असल्याचं स्पष्ट झालंय. मुंबई महापालिकेची निवडणूक नऊ वर्षांनी पार पडली. या पालिकेवर वर्चस्व मिळवण्यासाठी सर्वच पक्षांनी जोर लावला. सत्ताधारी भाजप, शिंदे सेना एकसंघपणे मैदानात उतरली. मात्र महाविकास आघाडीतील उद्धव सेनेने मनसेसोबत जवळीक साधल्याने काँग्रेसने स्वबळाची घोषणा केली. यामुळे निवडणुकीत तिरंगी लढत झाली. यात सर्वाधिक जागा जिंकून भाजप मोठा पक्ष ठरला, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मराठी मतदारांची साथ मिळाल्याचंही निकालातून समोर आलंय.